फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरु माऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले. त्यामुळे आता घरगुती जेवण, शेतातील पार्टीचे जेवण यांची चव तुम्हाला ओम श्री गुरु माऊली मसालाच देणार. सोबतच खपली गव्हापासून बनवलेल्या विविध स्वादातील शेवया तसेच स्पेशल व्हेज व नॉनव्हेज ग्रेव्ही मिळेल. प्रोप्रायटर खताळ बंधू यांचे ओम श्री गुरु माऊली. पत्ता घर क्रमांक तीन हजार चारशे एकोणीस दोन, ओम श्री गुरु माऊली निवास, अहिल्यादेवी नगर, साळशिंगे रोड, विटा चारशे पंधरा तीनशे अकरा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. संपर्क पंच्याऐंशी चोपन्न चौऱ्याऐंशी सत्याऐंशी चौदा आणि पंच्याण्णव पंच्याण्णव शून्य दोन एकोणनव्वद चौतीस.
रेकॉर्ड स्पर्धेसाठी लाखोंची बक्षिसे. लेंगरे येथे रविवारी संध्याकाळी स्पर्धा. अनिल भाऊंचा शब्द सुहास भैयांनी केला पूर्ण. लेंगरे तालुका खानापूर येथील सामाजिक क्षेत्रातील निसर्ग फाउंडेशन या संस्थेस ग्रामीण भागातील लोकांच्या आरोग्य सुविधेसाठी रुग्णवाहिका देण्याचा शब्द स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांनी दिला होता. अनिल भाऊंचे निधन झाल्यानंतर सुहास बाबर यांनी भाऊंनी संस्थेला दिलेला हा शब्द पूर्ण करण्याचा निर्धार केला व निसर्ग फाउंडेशन लेंगरे संस्थेला नऊ लाख रुपयांची रुग्णवाहिका देण्याचे जाहीर केले. बाबर कुटुंबीय व विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत लेंगरे येथे रविवारी एकोणतीस सप्टेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता हनुमान चौक लेंगरे येथे संस्थेला स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या स्मरणार्थ निसर्ग फाउंडेशन लेंगरे संस्थेला रुग्णवाहिका प्रदान करण्याचा सोहळा संपन्न होणार आहे. सांगली जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम यांच्या संकल्पनेतून व माजी आदर्श सांगली जिल्हा परिषद सदस्य फिरोज शेख यांच्या विशेष प्रयत्नातून संस्थेला ही रुग्णवाहिका देण्यात येत आहे. ग्रामीण भागातील लोकांच्या आरोग्य सेवेसाठी अत्यावश्यक सेवा म्हणून ही रुग्णवाहिका ना फायदा ना तोटा या तत्वावर सुरू राहणार आहे. तसेच निसर्ग सन्मान राज्यस्तरीय रेकॉर्ड डान्स स्पर्धा यावेळी होणार आहेत. महाराष्ट्रातील स्पर्धक या स्पर्धेत सहभागी होणार आहेत. कार्यक्रमास सांगली जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुहास बाबर, माजी नगरसेवक अमोल बाबर, राष्ट्रवादी काँग्रेस पवार गटाचे जिल्हा कार्याध्यक्ष ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक, माजी जिल्हा परिषद सदस्य सुहास शिंदे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती राहील. यावेळी ग्रामीण भागातील महिलांचे संघटन असलेल्या निसर्ग सखी मंचचे उद्घाटन डॉक्टर शीतलताई बाबर व सौ सोनिया बाबर यांच्या हस्ते होणार आहे. भागातील यशस्वी उद्योजक व विशेष प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांना निसर्ग सन्मान पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. राज्यस्तरीय रेकॉर्ड डान्स स्पर्धेत लाखो रुपयांच्या पारितोषिकांचे आयोजन करण्यात आले आहे. संस्थेचे अध्यक्ष नितीन चंदनशिवे, सचिव नानासाहेब मंडलिक, उपाध्यक्षा डॉक्टर वैशाली हजारे, खजिनदार भगवान जाधव, प्रकल्प संचालक प्रमोद भोसले, कार्याध्यक्ष नवनाथ सगरे, सूरज मंडले, अभि गायगवळे व सदस्य संयोजनासाठी योगदान देत आहेत.